नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे एल आय सी कॉलनी बलदवा नगरमध्ये नऊशे सत्तर स्क्वेअर फूटचा जे प्लॉट आहे विक्रीसाठी आलेला आहे. त्याची साईज आहे साडे बावीस बाय फ्रंटला आहे, पाठीमागे साडे एकोणपन्नास आहे. तर ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. आणि प्लॉट पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. आपल्या ऑफिसला नोंदणी केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हा प्लॉ प्लॉट पाहायला मिळू शकतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे एल आय सी कॉलनीमध्ये बलदवा नगरचं जे लोकेशन आहे त्या ठिकाणी सातपाणी सँक्शन लेआउटमध्ये नऊशे सत्तर स्क्वेअर फुटामधला हा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी जो बांधकाम चालू आहे, बांधकामाला लागून असलेला हा खुल्ला प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही. लोकेशन खूप सुंदर आहे. ज्यांना कोणाला लहान साईजमध्ये प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. फायनल रेट जे आहे ते चार हजार दोनशे रुपये स्क्वेअर फूट आहे. या ठिकाणी बांधकाम वगैरे चालू आहे. बांधकामाच्या बाजूचा जो खुल्ला, हा बांधकामाला लागून असलेलाच खुल्ला प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही या साईडला. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात नवीन अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.